नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारं खमंग असं तुरीच्या डाळीचं फोडणीचं वरण बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे वरण तयार होतं. एकदा बनवल्यानंतर नेहमी तुम्ही अशाच पद्धतीने हे वरण बनवाल. तर इथे आपण एक वाटी तूर डाळ नेहमीप्रमाणे 10 ते 15 मिनटं छान भिजवून झाल्यानंतर आपण कुकरमध्ये छान शिजवून घेतलेली आहे. तर शिजवताना त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद आणि एक छोटा चमचा आपण तेलाचा वापर केलेला आहे आणि कुकरमध्ये डाळ छान अशी शिजवून घेतलेली आहे. डाळ शिजवून झाल्यानंतर अशा पद्धतीने घोटून घ्यायची आहे, म्हणजे वरण छान तयार होतं. तर इथे आता डाळ छान घोटून झालेली आहे आणि आता इथे आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर वरण तुम्ही कितपत म्हणजेच डाळ तुम्ही कितपत घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. आता इथे डाळीमध्ये पाणी ओतून झाल्यानंतर अशा पद्धतीने पाण्यामध्ये डाळ मिक्स करून घेणार आहोत. आपण नेहमी मूग डाळीचं वरण बनवतो, तर आज आपण इथे तूर डाळीचं वरण बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे वरण तयार होतं. तर इथे आता डाळीमध्ये पाणी छान मिक्स करून झालेलं आहे. इथे पाहू शकता डाळ साधारण मी घट्ट ठेवलेली आहे. तुम्हाला कितपत घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर आता आपण फोडणी करून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण एक चमचा मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे छान असा खमंगपणा येतो. तर इथे मोहरी छान तडतडली आहे आणि 3 ते 4 लसूण पाकळ्या छान ठेचून घेतलेल्या आहेत. तर इथे लसणाचा रंग बदलेपर्यंत आपण लसूण छान परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता लसणाचा रंग बदललेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या आपण तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे आता फोडणी छान आपण परतवून घेणार आहोत. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं. तर खमंग अशी फोडणी करून घ्यायची, म्हणजे छान असं वरण तयार होतं. एक बारीक चिरलेला टोमॅटो. तर टोमॅटो आता छान आपण परतवून घेणार आहोत. टोमॅटो आपण नेहमी डाळीमध्ये शिजवून घेतो, पण आता आपण फोडणीमध्ये टोमॅटोचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने फोडणीमध्ये टोमॅटोचा वापर केल्यामुळे छान अशी खमंग अशी डाळ तयार होते. तर 1 मिनिटासाठी आपण वाफ देणार आहोत आणि इथे 1 मिनिट झालेलं आहे आणि टोमॅटो साधारण शिजलेला आहे. तर आता टोमॅटो छान आपण फोडणी परतवून घेणार आहोत. तर इथे आता फोडणी तयार झालेली आहे आणि फोडणीमध्येच आपण 2 छोटे चमचे ओला नारळाचा वापर करणार आहोत. तर इथे ओला नारळ आपण 2 चमचे फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत आणि पाव चमचा हळद. तर इथे आता फोडणी आपली ही छान परतवून घेणार आहोत. फोडणी परतवून झाल्यानंतर आपण जी डाळ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे तूर डाळ, ती तूर डाळ आपण आता फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर ही डाळ शिजवतानाच आपण थोडंसं हिंगाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर फोडणीमध्ये हिंगाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता.
तर आता डाळ आपण छान ढवळून झालेली आहे. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. गॅसची फ्लेम मोठी करू नका, नाहीतर मग डाळ ओतून जाण्याची शक्यता असते. तर चवीनुसार मीठ आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर डाळ आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि डाळीला आपण छान एक उकळ येऊ द्यायची आहे. तर अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे आता डाळ आपण छान उकळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता डाळीला छान अशी एक उकळ आलेली आहे. तर इथे डाळीला छान अशी एक उकळ आलेली आहे आणि आता इथे गॅस बंद करायचा आहे. तर इथे गॅस बंद केल्यानंतर आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. छान अशी खमंग अशी ही तुरीच्या डाळीचं वरण तयार झालेलं आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. अगदीच नेहमी तीच ती डाळ किंवा आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने तुरीच्या डाळीचं फोडणीचं वरण बनवून बघा. अतिशय खमंग आणि चविष्ट असं हे वरण तयार होतं. तर नक्कीच ही रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.